कुठे आहेत सगळी? तुम्ही एकत्र हे केलाय.
gadhinglaj तालुक्याच्या राजकारणामध्ये आपण पाहतोय दादा ताई एक आले आणि gadhinglaj तालुक्याचं राजकारणच बदलून टाकलं. आज आपण पाहतोय दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्या, ताई दादा एक झाले आणि gadhinglaj तालुक्याचं राजकारण बदललं, समीकरण बदलली. भविष्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून संग्रामदादांचा विजय महत्वाचा ठरला, ताईंच्यासाठी हा विजय देखील महत्वाचा ठरला. भविष्यात होणाऱ्या दोन हजार एकोणतीस साठी ही खूप मोठी लढाई, खूप मोठा विजय हा राष्ट्रवादीसाठी मानला जातोय. संग्रामदादा कुपेकर हे नेसरी मतदारसंघातून हे विजय झालेले आहेत. दोन हजार दोनशे तीस मतांनी दादांना हा विजय मिळालेला आहे. दादा, कसं वाटतंय विजय मिळालेला आहे, जनतेने तुम्हाला यशापर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे, खूप मोठ्या अपेक्षा असणार आहेत. ताई दादा एक झालेत, हा देखील मेसेज खूप मोठा आणि महत्वाचा ठरला. दोन्ही पक्ष एकत्र आले, हा देखील निर्णय महत्वाचा ठरला. कसं वाटतंय तुमच्या विजयाबद्दल?
या निवडणुकीला सामोरे जात असताना अनेक कार्यकर्त्यांना मी अगोदर भेटलो आणि कार्यकर्त्यांचा असा निर्णय होता की आमचं कुटुंब एकत्र यावं ह्या दृष्टिकोनातनं पावलं टाकली गेली. कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये फार मोठा सहभाग दाखवला आणि आमच्या घरातला ताईंचा आणि माझा जो काय राजकीय विचारांचा संघर्ष होता तो संपुष्टात आला आणि त्यानंतर एक नवचैतन्य निर्माण झालं कार्यकर्त्यांच्यामध्ये. आणि मग या निवडणुकीला सामोरे जात असताना दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येऊन आदरणीय जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय माजी आमदार काकी साहेब आणि माजी आमदार राजेश पाटील साहेब आणि नंदाताई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या पर्यंत पोहोचलो विकास कामाचा एजेंडा घेऊन, जो आदरणीय बाबासाहेब कुपेकरांनी गेली चाळीस पन्नास वर्ष त्या नेसरी परिसरामध्ये राबवला होता तोच एजेंडा घेऊन आम्ही जनतेसमोर पोहोचलो. जनतेनं भरभरून प्रेम आज आम्हाला तिन्ही उमेदवारांना, मला जिल्हा परिषदेला बावीसशे अधिक मतांनी निवडून दिलं आणि स्नेहलताई जाधव आणि अमर हिडदुगी या दोघांनाही निवडून दिलं. खरं म्हणजे हा विजय माझा वैयक्तिक नसून हा कार्यकर्त्यांचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हा विजय जो झालेला आहे तो मी कार्यकर्त्यांच्या समवेत मी आदरणीय अजितदादा आणि बाबासाहेब कुपेकर साहेब यांना समर्पित करतो.
आताचा निकाल जर पाहिला तर भविष्याच्या राजकारणाच्या दृष्टीने कसा फायदेशीर ठरू शकतो? दोघे एकत्रित राहण्याचा संकल्प केलाय का आणि भविष्यातील निवडणुका ज्या असतील त्या दोघे मिळून लढणार आहात का?
याच्यामध्ये कुठलीही संघर्षाची ठिणगी पडणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अभेद आहे आणि ते निकालावर स्पष्ट झालेलं आहे. उद्या जे काही निर्णय होतील ते आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली एका जाजमावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये होतील आणि त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दोन हजार एकोणतीस खरं तर ताईंच्यासाठी महत्वाचा असणार आहे, त्या अनुषंगाने आताचा निकाल पोषक आहे का, सकारात्मक आहे का?
नक्कीच तो पोषक आहे. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा जी आदरणीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी या परिसरामध्ये चाळीस पन्नास वर्ष केली होती, त्या अनुषंगाने जर पाहिलं गेलं तर आजही बाबासाहेब कुपेकर साहेबांचे विचार, त्यांनी केलेली कामं ही जिवंत आहेत आणि त्या आज जो लागला निकाल आहे त्या निकालावर हे स्पष्ट होत आहे.
मंत्री मुश्रीफांनी सांगितलेलं आहे gadhinglaj विधानसभा मतदारसंघ वेगळा व्हावा, chandgad वेगळा व्हावा, नंदाताई आमदार व्हाव्यात असे मुश्रीफ साहेबांनी इच्छा व्यक्त केली. तुम्हाला काय वाटतंय,
नक्कीच जो पक्षाचा निर्णय असेल त्याच्याशी मी बांधील असणार आहे, नक्कीच झाल्या पाहिजेत.
नंदाताई आमदार व्हावेत? काय वाटतंय, भाजपाने विशेष करून तुमच्या या मतदारसंघामध्ये लक्ष घातलेलं होतं, तुमच्या भोवती व्यूहरचना रचण्यात आलेली होती, त्यांना तोडून तुम्ही बाहेर आलेला आहात, लोकांनी तुम्हाला सहकार्य केले.
माझ्यासाठी अनेक लोकांनी व्यूहरचना रचल्या होत्या. मी, मी माझा पराभव व्हावा म्हणून देव पाण्यात घातले होते. जसं जसं अभिमन्यू अभिमन्यूला जसं महाभारतामध्ये चक्रव्यूहामध्ये अडकवलं होतं आणि त्यातनं तो बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता, तसं चक्रव्यूह माझ्या भोवतीनं अनेक नेते मंडळींनी देव पाण्यात घालून रचलं होतं, पण संग्राम कुपेकर या सगळ्यांना पुरवून बाहेर पडलाय. उद्या भविष्य काळामध्ये उद्या भविष्य काळामध्ये विकास कामाच्या माध्यमातून कुपेकर पॅटर्न काय असतोय तो दाखवून देणार आहे, काही काळजी करू नका.
त्या कुपेकर पॅटर्न चालला
शंभर टक्के कुपेकर पॅटर्न चालला,
संपूर्ण gadhinglaj तालुक्यामध्ये, आता परत कुपेकर पॅटर्न चालू राहील.
शंभर टक्के राहणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय बाबासाहेब कुपेकर साहेब यांचे विचार आम्ही पुढे नेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
विकासाच्या दृष्टिकोनातून काय आश्वासित करताय जनतेला?
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे ही केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना या सर्वसामान्य ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थापना केली गेली आणि त्याच अनुषंगाने मी पंचायत समितीला दोन हजार दोन साली निवडून आलो होतो, उपसभापती म्हणून काम केलं आणि दोन हजार सात साली मी जिल्हा परिषदेला निवडून आलो होतो, त्यावेळी आरोग्य खात्यात सभापती म्हणून काम केलं. त्याच्यामुळे त्या दोन्ही निवडणुकीचा किंवा निवडून आलेल्या पदाचा अनुभव माझ्या पाठीशी असल्यामुळं त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जी कामं ह्या पाच दहा वर्षामध्ये झाली नाहीत ती निश्चितपणानं करून एक बॅकलॉग भरून काढण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
संग्रामदादा कुपेकर हे जिल्हा परिषद मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. पंचायत समिती गणातून स्नेहल जाधव असतील, अमरदादा हिडदुगी असतील, हे दोघे देखील विजयी झालेले आहेत. अनेक जणांनी देव पाण्यात ठेवलेले होते, अनेक व्यूहरचना रचण्यात आलेल्या होत्या, तरी देखील संग्राम कुपेकर त्यांना पुरून वर आलेले आहेत. कुपेकर काय पॅटर्न असतो हे आता भविष्याच्या येणाऱ्या काळात दाखवून देऊ असे विरोधकांना त्यांनी खंसावून सांगितलेलं आहे आणि इथून पुढे कुपेकर पॅटर्नच चालेल, नंदाताई एकोणतीसच्या आमदार होतील आणि एकाच जाजमावर मंत्री मुश्रीफांचे आदेश पाळण्यात येतील असा विश्वास आज संग्रामदादा कुपेकर यांनी निवडून आल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.